नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांवर आधारित प्रश्न. यालाच तुम्ही जनरल नॉलेजचे प्रश्न, सामान्य ज्ञानावर आधारित प्रश्न असे देखील म्हणू शकता. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. या ठिकाणी पहिला प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे भवानी. मित्रांनो, तुम्हाला जर एखाद्या प्रश्नाचं उत्तर येत असेल तर त्या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. यानंतरचा प्रश्न पाहूया. मराठा साम्राज्याचे शिवाजी महाराज हे कितवे छत्रपती होते? या प्रश्नाचं उत्तर आहे पहिले छत्रपती होते. यानंतरचा प्रश्न पाहूयात. छत्रपती शिवाजी महाराजांचा पहिला विवाह कोणासोबत झाला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे सईबाई. या पुढील प्रश्न पाहूयात. शिवरायांनी कोंढाणा किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवले होते? या प्रश्नाचं उत्तर आहे सिंहगड. भारतीय नौसेनेचे जनक कोणाला म्हटले जाते? या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज.
शिवरायांना छत्रपती ही उपाधी कोणी दिली? या प्रश्नाचं उत्तर आहे संत तुकाराम महाराज. शिवाजी महाराजांच्या आजीचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे उमाबाई. शिवाजी महाराजांनी एकूण किती किल्ले जिंकले होते? उत्तर आहे तीनशे साठ. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या किल्ल्यावर झाला? उत्तर आहे रायगड. शिवाजी महाराजांची शेवटची लढाई कोणती होती? उत्तर आहे संगमनेर.
शिवाजी महाराजांच्या धाकट्या पुत्राचे नाव काय होते? उत्तर राजारामराजे. स्वराज्याच्या गुप्तहेर खात्याचे प्रमुख कोण होते? उत्तर बहिर्जी नाईक. शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक कोणत्या पंडिताने केला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे गागाभट्ट. शिवराई नाणे कोणत्या धातूचे बनलेले होते? उत्तर आहे तांबे. शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकावेळी कोणते मंडळ स्थापित केले? उत्तर अष्टप्रधान मंडळ. शिवाजी महाराजांनी कर्नाटक जिंकण्यासाठी कोणती मोहीम आखली होती?
या प्रश्नाचं उत्तर आहे दक्षिण दिग्विजय. सिद्धी जौहरने कोणत्या गडाला वेढा दिला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे पन्हाळा. प्रश्न अठरावा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा मुलगा संभाजीराजे यांच्या मुलाचे नाव काय होते? उत्तर आहे शाहू. एकोणीसावा प्रश्न आहे, स्वराज्याचे पहिले सरसेनापती कोण होते? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे नेतोजी पालकर. शेवटचा विसावा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन किती वजनाचे होते? छत्रपती शिवाजी महाराजांचे सुवर्ण सिंहासन किती वजनाचे होते? या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे बत्तीस मन. मित्रांनो, तुमच्यासाठी अतिशय सोपा प्रश्न आहे, शिवाजी महाराजांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला? या प्रश्नाचं उत्तर खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य पाठवा. मी तुमच्या कमेंटची वाट पाहते. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.